अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर प्रहार संघटनेच्या वतीने लोटांगण आंदोलन करण्यात आले. गेल्या 6 महिन्यांपासून संजय गांधी, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे अनुदान मिळाले नाही. दोन वेळा आंदोलन करून सुद्धा न्याय न मिळाल्याने आक्रमक होत विभागीय आयुक्त कार्यालयावर लोटांगण आंदोलन दिव्यांगांनी करत राज्य सरकारचा निषेध केला. यावेळी राज्य सरकार व प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दिवाळीपूर्वी सरकारने स्थगित अनुदान द्यावे अशी मागणी प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात आली.
आमचं लोटांगण याच्यासाठी आहे का आम्हाला या सरकारनी असं भरमात पाडलं का तुम्ही DVD करा, DVD केल्यावर तुमच्या तुमच्या खात्यांनी डायरेक्ट पैसे जमा होतील. आम्ही सरकारवर विश्वास केला, आम्ही DVD केली. DVD केल्याच्या नंतर आमचे 8-8 6-6 महिन्याचे पैसे थकीत होते. DVD झाल्यानंतर आम्हाला फक्त एकच महिन्याचे पैसे आले. त्याच्या आधीचे जे 6-6 8-8 महिन्याचे पैसे होते एकही दिव्यांगाला मिळाले नाही. पुण्या महाराष्ट्रात यानं हा भ्रष्टाचार केला आहे. आमचे दिव्यांगाचे पैसे खाल्लेले आहे यानं. आमचं एकच म्हणणं आहे की आमचे दिव्यांगाचे पैसे तुम्ही दिवाळीच्या आत आमच्या खात्यात टाका. याची आम्ही यांना 2 वेळा निवेदनद्वारे आमचे जिल्हा प्रमुख वसू महाराज, बंटीभाऊ रामटेके महानगर प्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही यांना कळवलं, निवेदन दिलं की आमचे पैसे आमच्या याच्यात द्या. कलेक्टर साहेबांनी दखल घेतली नाही, विभागीय आयुक्तांनी दखल घेतली नाही. आज आम्हाला हे वेळ आली आहे की आम्हाला दिव्यांग बांधवाला इथं लोटत लाटत रेंगत रांगत आंदोलन करायला लागू राहिलो. तरीही या सरकारला अगर जाग आला नाही, या अधिकाऱ्यांना जाग आला नाही, तर येणाऱ्या दिवाळीच्या दिवशी सर्व दिव्यांग बांधव यांच्या या ऑफिसमध्ये, यांच्या कार्यालयासमोर परिवारासह आत्मदहन करणार आहे.